Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सेवा रुग्णालयाचे तीनशे पन्नास खाटांच्या सुसज्ज रुग्णालयात रूपांतर; जागा उपलब्धतेसाठी प्रदूषण मंडळाला मंत्री अबिटकर यांचे निर्देश. कोल्हापूर कसबा बावडा येथील सेवा रुग्णालयाच्या इमारत विस्तारीकरण व अद्ययावत यंत्रसामग्रीबाबत शासकीय विश्रामगृह, कोल्हापूर येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यामध्ये सध्या कार्यरत असलेले पन्नास खाटांचे सेवा रुग्णालय शंभर खाटांच्या रुग्णालयात रूपांतरित करण्याचा निर्णय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. तसेच यापूर्वी मंजूर करण्यात आलेल्या शंभर खाटांचे जिल्हा रुग्णालय, शंभर खाटांचे महिला व नवजात शिशु रुग्णालय आणि पन्नास खाटांचे क्रिटिकल केअर युनिट यांसारख्या महत्त्वपूर्ण सुविधा जागेअभावी अद्याप प्रलंबित आहेत. या संदर्भात बफर झोनमध्ये शिथिलता मिळवून येत्या आठ दिवसांत जागेचा प्रस्ताव कोल्हापूर महानगरपालिकेकडे सादर करण्याचे निर्देश महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाला देण्यात आले. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या बरोबरीने सेवा रुग्णालय उभे राहू शकेल, असे स्पष्ट करण्यात आले. लोकसंख्येची गरज आणि वाढती रुग्णसेवा लक्षात घेता प्रदूषण नियंत्रण मंडळाने सकारात्मक भूमिका घेऊन आवश्यक प्रस्ताव तातडीने तयार करावा, अशी मागणी बैठकीत करण्यात आली. जागा उपलब्ध झाल्यास सीपीआर रुग्णालयास समांतर असे तीनशे पन्नास खाटांचे अत्याधुनिक व सुसज्ज सेवा रुग्णालय त्या ठिकाणी उभारता येणार आहे. या बैठकीस राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त महेंद्र पंडित, ॲडव्होकेट एम पिरजादे, सेवा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नीलिमा पाटील, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी निखिल घरत, उपप्रादेशिक अधिकारी व्ही व्ही किल्लेदार यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.